तर नमस्कार मंडळी, राम राम. तर मला ना सगळ्यांनी खूप मेसेज केले इंस्टाग्रामला, परत कमेंटमध्ये सुद्धा विचारलं गेलं होतं आणि व्हॉट्सॲपला सुद्धा मेसेज करून विचारत होते सगळे की अरे तू व्लॉग का नाही करत, का नाही करत. तर व्लॉग करायला पहिली गोष्ट तर घरी थोडंसं काम सुरू होतं, त्यामुळे व्लॉग काही नाही कंटिन्यू करता आला, म्हणजे मी केलाच नाही. खूप दिवस गॅप पडला आहे हे मला माहिती आहे. आणि घरीही थोडंफार काम सुरू असल्यामुळे म्हणजे मला वेळच नाही मिळाला आणि थोडाफार वेळ मिळत होता, पण काय करणार, माझ्यामध्ये असा आळस कुठून कुठून भरलेला आहे. इतर माणसांचा आळस हा शत्रू आहे, पण माझा खास जिवलग महाजवळचा मित्र आहे, बेस्ट फ्रेंड आहे, त्याच्यापेक्षाही जास्त म्हणाल तरीही चालेल. कारण आळस भरला ना अंगामध्ये की काही खरं नाही, काहीही होत नाही. तर आज खूप दिवसांनी, खूप म्हणजे जवळजवळ माझ्या मते 15 ते 20 दिवसांनी मी ब्लॉग शूट करते आहे. ठीक आहे, आता मी ज्या रूममध्ये उभे आहे तर तिथे ॲक्च्युली काम सुरू होतं, तर अजूनही सुरू आहे. आणि सगळं मटेरियल तुम्ही बघू शकता किचनमध्ये ठेवलेलं आहे. आजूबाजूला दिसतं का नाही वाटतं दिसत. तर किचन पूर्ण असं गच्चा गच्च भरलेलं आहे आणि ही रूम पूर्ण रिकामी आहे. इथे थोडंसं काम सुरू होतं, अजूनही आहे, अजून एक 15 दिवस काम सुरू आहे इथे. तर त्यामुळे मग म्हणजे काही शूट करता आलं पण नाही आणि कॉन्टेंट काय द्यायचं हे पण मला काही सुचत नव्हतं. मग ठीक आहे, बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं की अरे तू ह्यावरती व्हिडिओ बनव, तू तुझं साड्यांचं कलेक्शन दाखव, कुर्ती कलेक्शन दाखव, तुझ्याकडे जे काही युनिक आहे ते दाखव, आम्हाला बघायला आवडेल. तर ठीक आहे, मी ट्राय करेन, पण हे तोपर्यंत इथलं काही होत नाही तोपर्यंत मी काहीच नाही करू शकत. तर आणि बोलण्याच्या नादात लक्षात नाही, आज आहे गुढीपाडवा, आपला मराठी नवीन वर्ष सुरू होतं आहे. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या अगदी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी म्हटलं छान असं मस्तपैकी सकाळी उठून, म्हणजे सकाळी लवकर उठलो होतोच आम्ही दोघे, छान उठून मस्त तयार होऊन वगैरे थोडेफार रील्स शूट करायचे, थोडंफार शूट ब्लॉगसाठी वगैरे करायचं. पण कुठलं काय काम आणि हे आणि ते, ती पुरणपोळीचं म्हटलं की तुम्हाला तर माहितीच. अजून मी आहे तशी आहे, केसही विंचरलेले नाही आहेत, केस धुतले ते तसेच आहेत. गुढी उभा केली निलेशनी, निलेश गेले त्यांच्या कामाला. आता माझंही थोडंफार काम शिल्लक आहे, आहे त्या ड्रेसमध्ये मी आहे. तर आज आहे छान मस्तपैकी पुरणपोळीचं जेवण मी केलेलं आहे आणि ऑब्व्हियसली सगळ्यांकडे तेच असेल, पण दरवर्षी मी पुरणपोळी न करता श्रीखंडपुरी करायचे, पण यावेळेला म्हटलं ठीक आहे पुरणपोळी. आणि घरीसुद्धा खूप अतिप्रमाणात गोड आहे, म्हणजे इतकं काय काय गोड आहे ना, मी सांगू शकत नाही तुम्हाला, दाखवू शकते, डायरेक्ट दाखवेनच. आणि हे पाठीमागे वगैरे तुम्ही बघू शकता, ही रूम पूर्ण रिकाम आहे, कारण थोडंसं इथे काम सुरू आहे. जेव्हा तुमच्याकडे अति प्रमाणात काहीतरी असतं ना, तेव्हा तुमचं मन होत नाही खाण्यासाठी. आणि स्वीट माझं खूप प्रचंड आवडतं आहे, पण इतकं गोड झालं आहे ना, इतकं गोड झालं की माझी इच्छाच होत नाही खायची. आहे तसं आहे. आणि इथे ही फ्रूट्स बघा, हे फ्रूट्स, हे आहे मस्क मेलन, याला काय म्हणतात, टरबूज म्हणतात. तर आज याची रेसिपी करेन मी, पण मी काही शेअर नाही करणार. यूट्यूबवरती ढीग लागलेला आहे रेसिपींचा. आणि हे चॉकलेटसुद्धा आणले होते. आणि खरं सांगायचं तर लकी ओट, लकीला फ्रीज कधी उघडेन आणि मी फ्रीजमधलं कधी खाईन असं होतं या लकीला आमच्या. काल तोंडी दिसते तशी नाही आहे. बरं, मी काय सांगणार होते, तर काय झालं माहिती आहे का, माझी ना दाढ काढण्याची वेळ आली. इतकं मी गोड खाल्लं, म्हणजे काढण्याची वेळ आली, म्हणजे अजून काढलेली नाही आहे, पण जाणार आहे काढायला. आज सुट्टी आहे हॉस्पिटलला, उद्या किंवा परवा दिवशी जाईनच. इतकं अति गोड खाल्लं की विषयच कट झाला माझ्या दाढीचा. आणि ऑलरेडी माझे सगळ्यांना 32 दात असतात, मला 28 आहेत, कारण माझे ऑलरेडी 4 दात काढलेले आहेत. आता ही 5वी दाढ मी काढणार, म्हणजे मी तारुण्यपणातच म्हातारपण आलेलं आहे मला. ठीक आहे, आता जुने नाही, सॉरी, आता थोडेसे नवीन दात मला बसवून घ्यावे लागणार आहेत. आधीच माझ्या दातांना फट्या ढीग आहेत, हे हे दिसतात काय, आणि त्यात आता दाढ पुन्हा काढायची आहे. ठीक आहे, असू दे, आपण बेचाळी बसवून घेऊया, त्यात काय आता. ही लकी बघा, लकी बघा, तर टेबल खाली जाते भांडण. आणि डाकू कुठे गेला ग? डाकू गेला वाटतं. लकीचा फ्रेंड आहे आमच्या. आणि स्वीटी पण बाहेर गेली आहे, निलेश त्यांच्या कामाला. आणि आमच्या आई पण इथे आहे शेजारी. तर तिथे ना सत्यनारायणाचा कार्यक्रम आहे, तर त्यांचं 1.25 किलोचं प्रसाद करायचं होतं. त्याचीही रेसिपी मी प्रॉपर नाही शूट करता आलं, कारण इतकी गडबड, एकतर आज पाडवा आहे आणि एवढी गडबड, एवढी गडबड की मी आता काय बोलू. ठीक आहे, आता पुढे मी ब्लॉग कंटिन्यू करेन, तुम्ही बघा. थोडंफार कालचंही शूट केलेलं आहे मी. आणि आता काय आवरण्यात काही अर्थ नाही, सगळं झालेलं आहे. <sighs> हॅपी गुढीपाडवा.
तर हे मी आदल्या दिवशी शूट केलं होतं. निलेशचं घरी काम सुरू होतं. ॲक्च्युली आम्हाला सिंगल बेड करून घ्यायचा होता, तर आमच्या घरी फॅब्रिकेशनवाले आहेतच, म्हणजे माझे मिस्टरच करतात. तर तुम्ही बघू शकताय. आणि हे जे वेल्डिंग आहे ना, याचा जो प्रकाश आहे हे खूप म्हणजे प्रचंड याचा त्रास होतो डोळ्याला. आणि जे फॅब्रिकेशनवाले आहेत त्यांना तर माहिती असेलच की किती त्रास होतो ते.
तर हे सिंगल बेड करत आहेत, घरीच काम सुरू होतं. आता आहे आजचा हा दुसरा दिवस म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशीचा. तर इथे निलेश गुढी धुवायला लागलेले आहेत आणि तेव्हा ना माझी शिरा करायची गडबड होती आणि त्यात मला शूटही करायचं होतं. फार काही असं म्हणावं तसं मनासारखं प्रॉपर शूट नाही करता आलं. आणि काय झालं माहिती का, म्हणजे सगळं आता मीच करायचं म्हटल्यावरती तर मग अवघड होतं. म्हणजे शिराही करायचा होता आणि गुढीलाही जे जे काही लागतं सामान ते द्यायचं होतं. तर इथे तुम्ही बघू शकताय निलेशने गुढीला लिंब वगैरे साडी वगैरे लावून घेतलेली आहे.
आली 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 लक्की आली. आहे ना इथे हे घ्या.
स्वीटो बघा आमच्या पाठीमागे. आणि हे माळ आणि चाफ्याची फुलांची माळ आणि जी गोड माळ असते ना साखरेची ती होती. तर हे असं निलेशने खाली बांधून घेतलं होतं. आमच्या आजूबाजूला ना खूप अशी झाडं झुडपं खूप आहेत, कारण आजूबाजूला असं काय म्हणतो चिकटून वगैरे घर नाही आमचं, अकेले अकेले घर आहे.
एकाच ठिकाणी बांधू शकते.
<laughs> म्हणजे एकटंच घर आहे आणि शेजारी वगैरे कोणी नाही आहेत. आणि शेजारी नाही आहेत ते बरंच आहे, मापाडी नाही आहेत बरंच आहे. नाही मापं काढण्याशिवाय काय येतं शेजाऱ्यांना. आमचं आमचं एकटं एकटं घर आहे ते बरं झालं. आणि कसं शूट करायचं काय करायचं काहीही कळत नव्हतं, गडबड इतकी होती. आम्ही दोघांनी ठरवलं होतं की हां ठीक आहे उठून हे करायचं ते करायचं, असा व्हिडिओ बनवायचा तसा व्हिडिओ बनवायचा, पण काही नाही. यांना कामाचे फोन आणि काय सांगायचं सगळं. तर इथे बघा जसं वेळ मिळेल तसं मी शूट केलेलं आहे. आता मी रांगोळी काढायला लागली आहे. आधी निलेशला म्हटलं तुम्ही थोडंफार शूट करा. तर आधी मी शिक्का उठवून घेतला आणि त्यानंतर हाताने काढली. आणि पुढे कोबा असल्यामुळे प्रॉपर रांगोळी त्यावरती बसतही नाही आणि मला काढताही येत नाही. फरशीवरती कशी 3Dमध्ये काढता येते तसं ह्याच्यावरती नाही काढता येत. तर ह्यांनी थोडंफार शूट केलं. चावीला पाणीही आलं होतं, पाईपही लावलेली आहे. तर ही अशी थोडीशी छोटीशी मोठीशी जशी येईल वेडीवाकडी तशी रांगोळी काढली. आणि हे यांनी मध्येच मोबाईल असा उभा केला, त्यामुळे हे असं उभं शूट झालं. तर हा आहे फायनल लुक. अजून ते कडुलिंबाचं काही काही म्हणतात ना, डाळ वगैरे भिजवून वाटण ते ठेवायचं आहे, नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे गुढीला. तर इतकी मोठी गुढी होती, खूप मोठी होती.
तर आता शिऱ्याचं बघूया. ह्यांचं 1.25 किलोचा शिरा बनवायचा होता. इथे 1.25 किलो रवा घेतला होता, 1.25 किलो साखर होती, 1.25 किलो तेल होतं आणि बाकीचं काही त्यांनी साहित्य दिलं नव्हतं, जेवढं होतं तेवढं मी घेतलं. आता इथे 1.25 किलो रव्यासाठी 1.25 किलोच तेल वापरायचं किंवा तूप वापरायचं, कारण प्रसादाच्या रव्या जो शिरा करायचा असतो ना त्यासाठी समप्रमाणामध्ये सगळं काही घ्यावं लागतं. तर इथे रवा भाजून झालेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तिकडे तेवढीच मापाची साखर होती. आता पाण्याचं प्रमाण तिप्पट घ्यायचं, कारण रवा लहान असतो म्हणजे बारीक असतो किंवा मोठा असतो, पण पाण्याचं प्रमाण तिप्पट घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकताय रवा अगदी मऊसूद झाला. मला प्रॉपर रेसिपी शूट नाही करता आली, जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी शूट केलं आणि आता व्हॉइस ओव्हर करते. आणि तिप्पट पाणी म्हणजे जर तुमचं एक पातेल भरून रवा असेल ना.
ठीक आहे, तर असा होता व्लॉग. आणि जी आतमधली रूम आहे ना ती थोडीफार असं ठरलेलं आहे, बघू काय काय होतं ते. आणि त्या रूमची टूरसुद्धा मी नक्की करेन, पण पूर्ण प्रॉपर कंप्लीट झाल्यावरती, अजून एक महिना तरी जाईलच. आणि आजच्या व्लॉगमध्ये काही दम नव्हता, कारण असं इंटरेस्टिंग कॉन्टेंट असं काहीच नाही. सगळे विचारत होते की अरे व्लॉग का नाही करत, व्हिडिओ का नाही येत तुझे. तर आज म्हटलं शूट करायचं, पण जे आपण ठरवतो ना ते दरवेळेला होईलच असं नाही. आणि त्यात सणवार म्हटलं की कामं इतके असतात, तुम्हाला तर माहिती आहे. आमच्या घरी तरी आम्ही दोघेच आहोत, म्हणजे सासूबाई पण आहेत पण त्या विभक्त आहेत, पण तरीसुद्धा काम इतकं असतं सणावाराला. सण असेल ना त्यावेळेला दुप्पट तिप्पट काम असतं. आणि आवरायचं म्हटलं की काही नाही होत. मी तरी माझा असाच अवतार आहे, केसही विंचरलेले नाहीत अजून, आहे तसे टांगलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, तर जसा मला वेळ मिळेल तसं मी काही ना काहीतरी टाकत जाईन, म्हणजे ज्यातून तुमचं एंटरटेनमेंट पण होईल आणि काहीतरी थोडंफार शिकायला मिळेल. आणि लकी लकीला वाटतं, लकी आमच्या लकीला वाटतं की हे जे सगळं आहे ते आमचंच आहे, म्हणजे आली पलीकडची जागा. अगदी तिला असं खुस असं झालं ना लगेच भुंकायला सुरू करते. शाणी नाही, ऐकत नाही अजिबात, वांड आहे वांड, माझ्यावरती गेली, माझ्यासारखीच आहे. ठीक आहे, तर मी काय सांगत होते माझ्या आता लक्षात नाही आहे. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अगदी छोटासा मोठासा कसा कसा आम्ही दोघांनी मिळून निलेशने पण शूट केलेला आहे. बघा आता कसं कसं शूट केलं मला नाही माहिती.
पण इथून पुढे कंटिन्युटी ठेवण्याचा प्रयत्न करेन. पण आता मी सांगितल्याप्रमाणे ते मधल्या रूमचं काम सुरू असल्यामुळे त्यांचं खाटखूट खाटखूट सुरू असतं, मग तो आवाज आणि मग काय शूट करणार आणि काय दाखवणार ना. आणि पसारा तर तुम्ही बघितलाच, आता जवळजवळ माझ्यामध्ये 8 ते 10 दिवस झाले आहे असं सुरू आहे. ते रोज येतात, आज काम बंद आहे, रोज येतात, त्यांचं काम सुरू, खाटखूट हे ते असं तसं झालं, हे असं सगळं आहे. पण हे झाल्यानंतर नक्कीच छान असे व्हिडिओ मी म्हणजे शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कधी ते माहिती नाही आणि सगळे विचारत होतं त्यामुळे मग हा असा ब्लॉग मी शूट केला. बघा, आवडलं तर कमेंट करा, नाही आवडलं तर डिसलाईक करा. आता काय मी ह्याच्यावरती नाही काही बोलू शकत. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.